महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, जो जीता वही सिकंदर. या महाराष्ट्राला सोलापूर जिल्ह्याला पडले देखना सिकंदर शेख आणि एकाच्या गावातला टायगर सिकंदर शेख. दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र केसरी वक्रतुंड मार्कराने आकडे केला आणि सिकंदर शेख कुस्ती मैदानासाठी हजर झाला. ज्या वक्रतुंड मार्करनं फोटोग्राफी काढली होती सिकंदर शेखची आणि दोन हजार तेवीस सालचा महाराष्ट्र केसरी हा सिकंदर शेख होणार असं त्या फोटोग्राफीच्या खाली लिहिलेलं होतं. आणि थोडा महाराष्ट्र केसरी मीच होणार आहे. बोले पैसा चाले त्याची वंदावी पावले. मार्कर वाजता सिकंदरला आत घ्या. या इकडे समोर घ्या सिकंदरला. मार्कर वाजता अलगेवाले थांबा, आता तुमचं काम संपलंय. या इकडे सिकंदर समोर या. दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस, पुलगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडल्या आणि मोहोळ तालुक्यातला पैलवान हा म्हणजे आपल्या तालुक्यातला, आपल्या सोलापूर जिल्ह्याचा सिकंदर शेख त्या ठिकाणी महाराष्ट्र केसरी झाला आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याला नववे महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. या सिकंदर शेखना पंजाब, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीरच्या बनियाला देखील चित केलं. त्यांच्या भूमीमध्ये जाऊन तिथले एकशे दहा पैलवान या सिकंदर शेखना पाडले आणि या सोलापूर जिल्ह्याचं नाव संपूर्ण भारत देशामध्ये केलं. असा सिकंदर शेख, जो जीता वही सिकंदर. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या.
वक्रतुंड मारकरनं आग्रह केला सिकंदर शेखला, माझ्या मैदानला, माझ्या गावातल्या कुस्त्याला आलं पाहिजे. सिकंदर शेख हा जखमी असताना सुद्धा जखमी असताना सुद्धा कोल्हापूरवरून इथं आला, आपल्या गावाच्या मैदानाला हजर झाला. आणखीन एकदा विनंती करतो सर्वांना, सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचं आहे. शाबास आहे. धन्यवाद. सत्कार या ठिकाणी संपन्न होतो. सत्कार करा मैदानात. केसरी सिकंदर शेख यांचा फेटे बांधायला प्रसिद्ध दिसतात. त्याला असावं लागते माणसाका ही कला आहे फेटे. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांचा सत्कार संपन्न होतो. वक्रतुंड मार्कर आणि संपूर्ण पाथरीमधील सगळे पैलवान आणि वस्ताद त्यांच्या शुभहस्ते आणि त्यांना सिकंदर शेखला मानधन दिलं जात आहे. सिकंदर शेखला मानधन दिलं जात आहे. आणि.